पाण्याची खूप परिस्थिती वाईट होती दोन वर्षापूर्वी, आता टँकर येतात पाण्याचे, लक्ष देतात, लाईट, पाणी, रस्त्याचे सगळे कामं झालेले आहेत त्यांच्या हाताने.
आमच्याकडे जो येणारा रोड आहे, अप्रोच रोड आहे, तो त्यांनी नीट केलेला आहे. रस्त्यावर लाईट आहेत.
विकास म्हटलं की एकच एजेंडा असतो आणि तो तो म्हणजे भारतीय जनता पार्टीचा.
तरी तुमची काही मागणी असेल ना?
मागणी आम्हाला पाणी पाहिजे, फक्त पाणी, आम्हाला कॉर्पोरेशनचं पाणी हवं.
अरे नका खाली पाडू याला, याची शान तुम्ही राखा, स्नेहल दगडे मॅडमला तुम्ही मत सारे टाका.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण पिसोळीतील एका दगडे वस्तीच्या परिसरामध्ये आलो आहेत. काही नागरिक या ठिकाणी गोळा झालेत. काय नाव दादा तुमचं?
माझं नाव तुकाराम कराळे.
निवडणूक चालली आहे सध्या, इकडं कोण उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
दगडेताई.
काय त्यांचं चिन्ह आहे?
त्याचं चिन्ह कंबळ आहे.
बरं, त्यांचं काही काम आहे का इकडं, का नुसतं तुम्हाला मतदान करायचं आहे?
नुसतं मतदान नाही करायचं, आम्हाला रोज पाण्याचे दोन टँकर येते, प्यायचे आहे, पाण्याची सोय आहे, लाईटची सोय आहे, बाथरूम सोय आहे, काहीच अडचण नाही आम्हाला दगडेताईची.
अजून तुमची काय अपेक्षा आहे का?
आबी आता सध्या तर काय अपेक्षा नाही, फक्त आमची अपेक्षा एकच आहे, आमची ताई निवडून यावं.
अच्छा, काय नाव तुमचं? ताई मतदान आहे का इकडे?
सुनीता. हो.
काय ठरलंय तुमचं, कोणाला मतदान करायचं?
कमळ.
काय कारण, काय कमळाला कारण काय?
हो, हो, स्नेहलताई दगडे थांबलेत ना आमचे.
थांब तुमच्या आहेत म्हणून का त्यांनी काम केलंय काय?
केले केले खूप कामं केलेत, लक्ष देतात माळावरती. पाण्याची खूप परिस्थिती वाईट होती दोन वर्षापूर्वी, आता टँकर येतात पाण्याचे, लक्ष देतात, लाईट, पाणी, रस्त्याचे सगळे कामं झालेले आहेत त्यांच्या हाताने आहेत, लक्ष देतात चांगलं.
म्हणून तुमचं मत
त्यांच्याकडेच.
इथं काय निवडणूक चालली, कोणाला मतदान करायचं?
दगडे त्यांनाच करणार आम्ही.
कारण काय?
त्यांनी आमच्यासाठी खूप सुविधा केल्या तिथं, पाणी वगैरे असं सगळं. म्हणजे खूप अडचण होती दोन चार वर्षापूर्वी, तर आम्ही त्यांच्याच रूममध्ये राहतो, तर आम्ही त्यांनाच देणार.
तुमची त्यांच्या रूममध्ये राहताय म्हणून देताय का?
हां, नाही तसं काही नाही, पण आम्हाला म्हणजे त्यांनी आमच्यासाठी एवढ्या सुविधा केल्या त्याच्यामुळे आम्ही देणार.
या ठिकाणी आपण पाहिलं की खूप त्यांनी सांगितले दगडे ताईंच्या पाठीशी आम्ही उभं राहणार. त्यांनी तर पाणी असेल, लाईट असेल, इतर सग सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्यात. दादा, काय नाव तुमचं?
नरेंद्र नवीनचंद्र ठक्कर.
निवडणूक चालली आहे प्रभाग एक्केचाळीसमध्ये, काय करायचे, कोणाला मतदान करायचं?
विकासाला माझं मत तर विकासाला आहे, म्हणजे स्नेहलताई दगडेना. शॉर्ट पिरियडमध्ये जर बघायचं म्हटलं तर उंड्री पिसोळीचा विकासावर जर कोणी प्रामाणिकपणे लक्ष घातलं असेल तर आमच्या ताईने सर्वसामान्यांच्या मूलभूत गरजा, जेणेकरून त्या नागरिकांच्या गैरसोय गैरसोय म्हटल्यानंतर म्हणण्यापेक्षा ट्रॅफिकची समस्या म्हणा किंवा पाणी संदर्भातली समस्या म्हणा, आणखीन स्त्रिया सुरक्षित कशा राहतील ह्यावरती ताईंनी बऱ्यापैकी फोकस करून ह्या विक ह्या भागाचा विकास बऱ्यापैकी मार्गी लावलेला आहे. आणि आमची प्रामाणिकपणे लोकांना विनंती आहे की लोकांनी ह्या एक्केचाळीस क्रमांकच्या वॉर्ड वॉर्डला
तिथं अनेक तीनही उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर.
प्रश्न तीन उमेदवारचा नाही, ते आमच्या पॅनलमधलेच आहेत. विकास म्हटलं की एकच एजेंडा असतो आणि तो तो म्हणजे भारतीय जनता पार्टीचा. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने सत्तेत येऊन जे काही विकास केलेले आहेत त्याला कानाडोळा करता येणार नाही आणि त्याच गोष्टीला ताईंनी फॉलोअप घेऊन सर्वसामान्यांच्या मूलभूत गरजा पुष्कळ अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या ज्याच्या अपेक्षा आम्हाला ताईकडून आहेत आणि त्या ताई आमच्या ह्या गोष्टींना किंवा ह्या प्रश्नांना किंवा ह्या प्रॉब्लेम्सना ह्या ताईच आम्हाला सोल् सोल्युशन देऊ शकतात ह्याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
म्हणून तुमचं मत
फक्त स्नेहलताई दगडेना. विकासाला मत म्हणजे स्नेहलताई दगडेना.
आपण पिसोळीमधील एका सोसायटीमध्ये आलो, हाय सोसायटी आहे, तिथे काही महिला मंदिरामध्ये बसलेल्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण त्यांना विचारूया अ, नक्की काय करायचे, कोणाला मतदान करायचे. अ, ताई नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
अ, इकडे निवडणूक चालली आहे प्रभाग एक्केचाळीसमध्ये. अ, काय वातावरण आहे, कोणाचं वातावरण आहे?
आमच्यासाठी तर भाजपाचंच वातावरण आहे आणि आमच्या सोसायटीतूनच स्नेहलताई दगडे ह्या उमेदवार आहेत, तर आमचं मतदान जे आहे ते नक्कीच त्यांना असेल.
कारण काय? कारण त्यांचे काय काम?
जसं की आमच्या सोसायटीत राहतात, आमच्या सोसायटीत साठी तरी भरपूर कामं केलेली आहेत. आमच्याकडे जो येणारा रोड आहे, अप्रोच रोड आहे, तो त्यांनी नीट केलेला आहे. रस्त्यावर लाईट आहेत. हे इथे जे तुम्हाला दिसते टाके टाकी आहे पाण्याची, ती इथे ब बसवून दिलेली आहे. तिथे पाणी येतं टँकरचं, पिण्याचं पाणी. ह्या ह्या अशा सोयीसुविधा करून दिलेल्या आहेत. आमच्याकडे ज्या गावात शिव रोड म्हणला जातो, ज्याला की आपण वेस रोड म्हणतो, त्याचं पण डेव्हलपमेंटचं काम स्नेहलताईंनीच केलेलं आहे आणि अशीच कामं त्या नंतरही करत राहतील अशा आम्हाला अगदीच विश्वास आहे आणि त्यामुळे माझं मत नक्कीच त्यांना आहे. आणि त्यांच्यासोबत उभे असलेले अनेक पॅनलवर जे उमेदवार आहेत भाजपाकडूनच आमचं मत नक्कीच त्यांना पण असणार आहे.
अ, ताई, अ, तुम्ही इथल्या स्थानिक आहात का? मतदार आहे, मतदान आहे का?
हो, हो. माझं मतदान इथेच आहे.
इकडे वाहतुकीचाही प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. अ, काय अपेक्षा कराल नवीन उमेदवारांच्याकडून किंवा अ, त्यांच्याकडून काही प्रयत्न झालेत का?
हो, हो. नक्कीच झाले आहेत. अगदी अ, आधी इतकं वाहतूक ठप्प व्हायचं, पण स्नेहलताईच्या कामामुळे भरपूर वाहतूकमध्ये सुधारणा झाली आहे.
अ, ताई, इकडे महिलांसाठी कॅमेरे बसवणे किंवा इतर काही म- मुलींसाठी सुरक्षिततेसाठी काही अ, प्रयत्न झालेत किंवा तुमची काय उमेदवारांच्याकडून अपेक्षा आहे?
नाही नाही इथे ना रोडवर सी सी टी व्ही कॅमेरे बसवायला पाहिजेत, कारण काही महिला कशा आहे, रात्रीच्या येतात, त्यांना त्यांच्यासाठी प्रोटेक्शन म्हणून आवश्यक आहे ते.
इतरही तुमची काही मागणी असेल ना?
मागणी आम्हाला पाणी पाहिजे फक्त. <laughs> पाणी आम्हाला कॉर्पोरेशनचं पाणी हवं.
सध्या टँकर वगैरे?
टँकर येतो आहे, टँकरने पण मग खाली येऊन ते भरायला लागतं आहे, तर ते घरात आलं तर फार बरं होईल.
ड्रेनेजची व्यवस्था आहे?
ड्रेनेज हो आहे ना ड्रेनेज.
अजून काय तुमचे प्रश्न आहेत का?
प्रश्न आता रोड तर आहेच केलेले, व्यवस्थित आहेत, लाईट आहेत, फक्त ते पाणी आणि सी सी टी व्ही कॅमेरे.
तुमची अपेक्षा आहे.
हो.
तुमचं नाव काय ताई?
माझं नाव वंदना भरगुडे आहे. स्नेहलताई इथे आल्यापासून खूप काही बदल झालेला आहे. त्यांनी खूप काही सोसाय सोट सोसाय सोसायटीसाठी केलेलं आहे. तसंच मामांची देखील एक खूप आठवण या क्षणाला आली की मामा हे एक असे व्यक्ती होते, त्यांची आठवण येण्यासारखंच त्यांचं एक व्यक्तिमत्व होतं. तसेच पाण्याची वगैरे इथे जी टाकीची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केली, लाईट्सची सोय केली, बसण्यासाठी त्यांनी लोकांसाठी बेंचची वगैरे सोय केली. आमचं मत तर भा भाजपलाच असणार, स्नेहलताईंनाच असणार. तसंच त्यांच्याबरोबर आणखीन जे काही उमेदवार आहेत त्यांना देखील आमचं मत असणार.
तर आपण या ठिकाणी अ, दुसऱ्या ताई पण उभ्या आहेत. अ, ताई, काय अ, करायचं आता, कोणाला मतदान करायचं?
आता स्नेहल ताईंनाच मतदान करायचं.
काय केलं त्यांनी का नुसतंच नाही?
त्यांनी सोसाय सोसायटीसाठी भरपूर म्हणजे मदत पण आम्हाला इतर वेळेस पण भरपूर मदत करते ती. आणि म्हणजे क ते सांगूच शकत नाही आम्ही शब्दामध्ये. ती खूप म आणि कुठे काही प्रॉब्लेम आले की ती आम्हाला मदत करते आणि हजर असते. आत्ताच मधीच मधीच एक किस्सा झाला होता. माझ्या मिस्टरांचे म म्हणजे मित्र वारले ना, त्यावेळेस पण त्यांनी म्हणजे आम्हाला खूप मदत केली की बाबा कुठं काय करायचं, म्हणजे आम्हाला ते मृत्यूच्या दाखल्यापासून सगळे त्यांनी खूप आम्हाला चांगलं गाईड केलं. त्यामुळं
म्हणून तुमचं मत?
स्नेहलताईलाच, भाजपालाच.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की अ, सोसायटीतील अजून एक अ, ताई आहे इथे. अ, काय नाव ताई?
विद्या विद्या
विद्या, तू शिकलेली दिसतेस. काय करायचे सुशिक्षितांनी मतदान कोणाला करायचे? एकीकडे सगळेच पक्ष येत आहेत, आम्हाला मतदान करा, तुमच्यापर्यंत सगळे पक्ष पोचलेले असतील, मात्र तुमचं मत काय आहे, कोणाला मतदान करायचे?
मतदान बी जे पीलाच केलं पाहिजे. आणि आमच्या सोसायटीमधल्या स्नेह स्नेहलताई दगडे मॅडम ह्या खूप चांगल्या आहेत, सगळ्या सोसायटीत सगळ्यांना मदत करतात त्या. आणि स्नेहलताई दगडे मॅडम ह्या विजयी झाल्याच पाहिजेत.
आपण या ठिकाणी पाहिलं की या महिलांनी सी सी टी व्ही camera असतील, पाण्याचा प्रश्न असेल, हे अ, ताईंनी मार्गी लावावेत अशी त्यांनी अपेक्षा केली आणि बहुतेक यांचा सोसायटीचा कल हा भाजपच्याच वा दिशेने आपल्याला दिसतोय. आणि एक अ, ताई बसले आहेत. काय ताई, तुमचं नाव काय?
तुळसाबाई भानदास कांबळे.
अ, तुम्ही काय काम करता?
मी हाऊसकीपिंगचंच काम करते. आम्हाला बरीचशी मदत झालेली आहे. आताच नाही तर लॉकडाऊनमध्ये देखील त्यानं आम्हाला खूप खूप मदत केलेली आहे.
काय सांगू शकताय तुम्ही त्यांच्याबद्दल? काय
ते ते सांगतात. यांची निशाणी हाय कंबळ, तुम्ही ध्यान सारे राखा. अहो यांची निशाणी हाय कंबळ, तुम्ही ध्यान सारे राखा. स्नेहल दगडे मॅडमला तुम्ही मत सारे टाका. स्नेहल दगडे मॅडमला तुम्ही मत सारे टाका. अरे नका खाली पाडू याला, याची शान तुम्ही राखा. स्नेहल दगडे मॅडमला तुम्ही मत सारे टाका. यांची निशाणी हाय कंबळ, तुम्ही ध्यान सारे राखा. स्नेहल दगडे मॅडमला तुम्ही मत सारे टाका. हा नेता आहे खरा, एवढी शान तुम्ही राखा. हा नेता आहे खरा, एवढी शान तुम्ही राखा. स्नेहल दगडे मॅडमला तुम्ही मत सारे टाका. स्नेहल दगडे मॅडमला तुम्ही मत सारे टाका. अहो स्नेहल दगडे मॅडमला तुम्ही मत सारे टाका.
अ, अतिशय छान ताई. अ, मी सहज विचारलं की त्या इथल्या आहेत की नाही, पण ते हाऊसकीपिंगचं काम करतात, पण मात्र सुंदर असं त्यांनी स्नेहलताईंच्याबद्दल वा एक कविता म्हटली. खरंच अ, त्यांना कशी सुचली माहीत नाही, पण निश्चितच त्यांचं मत स्नेहलताईंच्या पाठीशी आहे असेल असं वाटतंय. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.